लढणं म्हणजे जेणे स्वातंत्र्याने आम्हाला शिकवण दिली, स्वातंत्र्याने स्वातंत्र्यासाठी लढले आणि स्वातंत्र्य सामाजिक आर्थिक म्हणजे शेतकरी कामगार यांच्या प्रश्नासाठी लढे, अनेक लढे दिले. त्या माध्यमातून मी शिकून मोठं झालेलं आहे. पदवीधर मतदारसंघ असा आहे की त्याचे काय कामं काय कुणाला माहिती नाही. जे निवडून गेले त्यांनी साधा पदवीधर हा शब्द सुद्धा दोन टर्ममध्ये उच्चारला नाही, म्हणजे कामच काय त्यांना माहिती नाही. अशा पद्धतीनं मी पहिल्यांदा पदवीधरांचे प्रश्न, तो मतदारसंघाचा प्रश्न ते समजून घेईल, त्यांचे प्रश्न काय आहेत ते समजून घेईल आणि ती सोडवण्यासाठी तिन्ही पक्षाच्या शासनाला जे करायला म्हणजे भाग पाडेल अशी माझी अपेक्षा आहे, विनंती आहे.
आतापर्यंत हा मतदारसंघ म्हणजे खरं तर काँग्रेस राष्ट्रवादीचा बोर्डेकरांपासून तर चंद्रकांत पाटलांपर्यंत ते तीन वेळा भाजपचे उमेदवार निवडून येत होते. आता तुम्हाला हे चॅलेंज वाटतंय?
आता काय आहे, इतक्या दिवस सिटीतले लोक मतदान नोंदवत होते. आता आम्ही खेडोपाडी वाडीवस्ती गेलोय आणि मतदान नोंदवून घेतलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला अशी अपेक्षा आहे, आम्ही मतदान नोंदवून घेताना त्याची वाटणी केलेली आहे आणि मतदान घडवून घेणं सुद्धा त्यांच्यावर सोपवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कुठलीही शंका नाही, आम्ही विजयी होऊ शकतोय आणि आमचा खेड्यातला माणूस, माझ्यासारखा सामान्य माणूस सुद्धा ते जागा घेऊ शकतोय, यात निवडून येऊ शकतोय दाखवून देतो.
आणि त्यामध्ये पुणे विभागामध्ये पदवीधर आणि शिक्षक या दोन्ही दोन जागा लढवल्या जाणार आहेत. यामध्ये आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आम्ही भरलेले आहे. काँग्रेस पक्षाचे आजगावकरजी आणि राष्ट्रवादीचे लाड, श्रीयुत लाड हे दोन उमेदवार आम्ही दिलेले आहेत. पूर्णपणे राज्यामध्ये MAHAVIKAS AAGHADI म्हणूनच आम्ही निवडणूक लढवतो आहोत. अमरावती येथे आम्ही शिवसेनेचे उमेदवार तिथे आहेत श्रीयुत देशपांडे. त्या पद्धतीने सर्व उमेदवार आम्ही निश्चित केलेले आहे आणि एकत्र पद्धतीने निवडणूक लढवत आहोत.
शिवसेना पण आपल्या सोबत आहे.
सर्व तिन्ही MAHAVIKAS AAGHADI म्हणजे तिन्ही आलो.
CHANDRAKANT PATIL काल असं म्हणले की हे सरकार चार वर्ष काही टिकणार नाही अंतर्गत वादामुळे, तर त्याकडे त्यांच्या विधानाकडे तुम्ही कसं बघता, काय सांगा?
<laughs> आता चंद्रकांत पाटलांनी फक्त आता स्वप्न पाहावेत, बाकी यापेक्षा जास्त मी काही बोलणार नाही.
अनेक राहुल बाबांना त्यांनी एक आव्हान दिलंय की हाथरसच्या घटनेवर ते तिथे भेटण्यासाठी गेले होते, तर जळगावमध्ये जे घटना घडली तिथं
ते ते
Maharashtra त रोज हाथरस होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
कुणीही गेलेलं नाहीये, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
असं आहे की अशी कोणतीही घटना ही दुर्दैवी असती, इथे घडल्या घटनेचा सुद्धा आपण निषेधच करतो आहोत, परंतु उत्तर प्रदेशमध्ये त्याचं सातत्यानं घडता येतं, अनेक घटनांची माळ तिथे दिसते आहे, म्हणून ते निषेधार्ह येते.
शेवटचा दिवस तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय नेमकं?
आणि ज्या उमेदवारांनी गेल्या वेळी अपक्ष म्हणून लढलेली शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली होती.
ते यावेळी अधिकृत उमेदवार
हो, त्या माग त्याला सहा वर्षाचा काळ उलटून गेलेला आहे आणि सहा वर्षात बरंच पुलाखालून पाणी वाहून गेले. ते अतिशय समर्थपणाने राष्ट्रवादीचं काम गेले सहा वर्ष करत आलेले आहेत. त्यामुळे या पाच सहा वर्षात लोकसभा असो, विधानसभा असो, सर्व कामात अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केले. Maharashtra तला एक नावाजलेला सहकारी कारखाना अत्यंत उत्तमपणाने त्यांनी चालवलेला आहे. चारित्र्य अतिशय उत्तम आणि स्वच्छ आहे. सर्व पद्धतीनं काम करताना त्यांनी जी डी बापू, क्रांती अग्रणी जी डी बापू यांचा वारसा, स्वातंत्र्य सैनिकांचा वारसा चालवलेला आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ते अनेक वर्षापासून काम करतात. मला खात्री आहे की या निवडणुकीत ते फार चांगल्या मताने विजयी होतील, कारण महाविकास आघाडीच्या शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांचा आणि आमचे जे सगळे मित्रपक्ष आहेत त्यांचा पाठिंबा त्यांना आहे.
काल
सांगलीतच दोन्ही
तर काल काल प्रताप माने यांनी सुद्धा राष्ट्रवादीचे
चंद्रकांत पाटील
बंडखोर उमेदवार राष्ट्रवादीचे, त्यांनी पण अर्ज भरलाय.
मी समर्थक आहे आणि राष्ट्रवादी मला तिकीट, त्यांनीही काल अर्ज दाखल केलेला आहे.
माने
असं आहे, अर्ज दाखल अनेक होत असतात, त्या सर्वांना एकत्रित बसून समजूत निघेल. आपण ज्यावेळी विड्रॉल होईल त्यानंतर त्याविषयी बोललेलं अधिक योग्य.
च- CHANDRAKANT PATIL काल असं म्हणले की हे सरकार चार वर्ष टिकणार नाही आणि अंतर्गत खूप वाद आहे, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगताल?
या सरकारला पूर्ण स्थिरता ही त्यांनाही माहिती आहे. मागची ज्यावेळी ज्या दिवशी आम्ही शपथ घेतली त्या दिवशीच ते म्हणत होते दोन महिन्यापेक्षा सरकार टिकणार नाही, वर्ष पूर्ण झालं. त्यांची उरलेली चार वर्षे हेच म्हणण्यात जातील याची मला खात्री
काल सुप्रीम कोर्टाने अर्णब संदर्भात जे काही Maharashtra सरकारवरती एका अर्थाने ताशेरे ओढले, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? कारण जे अर्णबला
आहे. मी या तिकिटाच्या या सगळ्या ह्याच्यात असल्यामुळं मी नक्की एक्झॅक्ट कोणत्या प्रकारचे ताशेरे मारलेत हे स्पष्ट माझ्यासमोर आलेलं नाही, त्याच्यानंतर त्याच्यावर भाष्य करेन.
Thank you sir.
शुभेच्छा.